हे बघा, तर एक लेफ्ट टर्न मारला तर पूर्ण हा ऑफरोडिंगचा पॅच आहे. हे बघा वळणं बघा कसे आहेत, असं जाऊन परत असं.
भावाने आपली गाडी अशी चालवली आहे, गाडीचं काम 25च केलंय.
असा सुसाट रस्ता किती इंस्टाग्रामला रील्सला वगैरे बघितला असेल पावसाच्या वेळी. भाई साहब गर्दी. आपला कॉन्वे कसला दिसतोय भाई, एक नंबर. आपण रत्नागिरीतल्या या भाटे ब्रिजवरती आलो आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं NikhilGholeVlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला तिसरा दिवस आणि आता आपण आहोत वेळणेश्वर मंदिराजवळ. आणि जसं मी तुम्हाला गेल्या माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं की आपल्या हॉटेलच्या मागेच एक मस्त असा समुद्र किनारा आहे. हा बघा, आहा, एक भारी वाटतंय. हे जे लाटांचा आवाज आहे ना, हे रात्रीपासून चालू आहे आणि एवढं असं बरं वाटतंय ना खरोखर. तर आता फटाफट दर्शन घेऊया मंदिराचं आणि याच्यानंतर आपल्याला जयगडची फेरीबोट पकडायची आहे आणि जायचं आहे गणपतीपुळेला. तर चला, आता नाश्ता वगैरे माझा करून झालेला आहे, फ्रेश वगैरे झालेलं आहे. आपले पाहुणे मंडळी सर्व यायची बाकी आहेत, ते एकदा आले आणि बाकी आपले जे क्रू मेंबर्स आहेत ते थोडेसे मागे राहिलेले आहेत, ते एकदा आले तर मग आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर आता फटाफट मी सर्व माझे गेअर्स बाईकवरती लोड करतो आणि मग मी तुम्हाला भेटतो.
अतिशय रम्य असा समुद्र किनारा आणि किनाऱ्याला लागूनच असलेले एक भव्य शिवालय. रत्नागिरी जिल्ह्यात गुहागरजवळ असलेले श्री वेळणेश्वर देवस्थान म्हणजेच कोकणातील शिवभक्त मंडळीचे तीर्थक्षेत्रच. हे मंदिर गर्दनारी फोफळीच्या बागांनी भरलेलं असून जवळच सुंदर असा समुद्र किनारा आहे. कोकणातील अनेक मंदिरे पेशवेकालीन आहेत. बहुतेक हे मंदिर सुद्धा 18व्या किंवा 19व्या शतकात बांधलेले असून याची स्वतःची एक स्थापत्यशैली आहे. श्री वेळणेश्वर क्षेत्र हे जवळपास 2000 वर्षे जुने असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. मंदिराच्या परिसरात आपल्याला सुंदर अशा दीपमाळ आणि आवारात गणपती, कालभैरव, महाविष्णू, ग्रामदैवत आणि रामेश्वर तसेच लक्ष्मीनारायण अशा मंदिरांचे दर्शन सुद्धा होते.
हे जे मंदिर आहे ना वेळणेश्वराचं, खरंच खूप भारी मंदिर आहे. आता या मंदिराचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर चला आता फटाफट गेअरअप होऊया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
सर्व टंगळ मंगळ करत उशीर झालेला आहे. चला निघूया. चला तर आता 10 वाजलेत. आता आपल्याला जयगडच्या फेरीला पोचायला 1 तास म्हणजे 19 किलोमीटर आहे. तर चला आता निघूया. भैरी भवानी माते की जय, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. चल बाबा जाऊया. हे बघा स्कूटी बघा आपली, हा एक नंबर. हे बघा तो एक लेफ्ट टर्न मारला तर पूर्ण हा ऑफरोडिंगचा पॅच आहे. हाय ग, तुम्ही ॲडव्हेंचर घ्या आता. जीव निघाला. काल रात्री पण असाच पॅच भेटलेला. आई शप्पथ, त्यांचीच गाडी अडकलेली, काढली ती कशी बशी खाली मी, आता पण अडकली. क्लासिक 350 ना ही खरंच खूप त्रास देते. ती फक्त शायनिंगसाठीच सही आहे गाडी, बाकीचा काही अर्थ नाही. आता डायरेक्ट जाऊ जयगड जेट्टी. सर्व पोचलेत पुढे, आपणच मागे आहे. म्हणजे मी आज टेल सांभाळतोय. सशादा हेडला आहे आणि सॉरी सशादा मध्ये आहे आणि प्रज्वल हेडला आहे. हेदवी हेवतगड. आई ग, कोकणात आहे ना फिरायची मजा हीच आहे. तुम्हाला ऑफ रोड ट्रेल्स, घाट, त्याच्यानंतर समुद्र किनारपट्टी, सर्व काही तुम्हाला मिळतील इकडे. फुल पॅकेज आहे, पॅकेज. हे बघा कसलं भारी दिसतंय हे. अक्कलकोट स्वामी समर्थ मठ हेदवी, हेदवी. हो हो, अष्टविनायकांचं बाहेर ते बनलेलं आहे छोटंसं असं. आपण जर असे जागोजागी सर्वच मंदिर केले ना तर आपल्याला प्रॉपर एक महिना, एक महिना काय भरपूर टाईम लागेल पूर्ण Kokan फिरायला. एवढी मंदिर आहेत. हे बघा वळणं बघा कसे आहेत, असं जाऊन परत असं. आता हे बघा जयगड किल्ला 6, गणपतीपुळे 23 आणि सावर्डे 48. चला तवसाळ जेट्टी. हो काय रोड आहे हा.
फायनली ॲडव्हेंचर वगैरे करून आपण जयगडच्या जेट्टीला आलो आहोत. आता इथे मस्त कपडे बघा सुकवलेले, सकाळी धुतलेले, आता ऊन कडकडीत पडले, ते कपडे वगैरे सुकत टाकले आणि सर्व आपली मंडळी इथे बसली आहे. हे मिळालं तुला किचन?
अनफेअर आहे हे, चूक आहे, हे चूक आहे.
काय तू काय
मला पण दिलं.
सर्वांना दिलंय.
अरे भाई फक्त क्रू मेंबरला नाही आहे, समजलं काय?
व्हॉलेंटियर आहे.
हा व्हॉलेंटियरला नाही आहे. घे चल, तू क्रू मेंबर नाही राहिलास.
फायनली तिसऱ्या दिवशी
आरोप लागले आमच्यावरती, आम्ही पटकन मिटवतो. तर भाई हे बघा, भावाने आपली गाडी अशी चालवली आहे, गाडीचं काम 25च केलंय.
8:56. निघाशी भांडलं की लपडेच होतात.
ठीक आहे, थोडंसं आता हे लिव्हर जे आहे ना हे तुटलंय, पण ठीक आहे.
ते काय चेंज होईल रे त्याला.
आता काय प्रज्वल करतो, एवढा काय मोठा इश्यू नाही, होईल काम. देवाक काळजी. तू पण पडलेलाच, तू पण नारळ फोडलंस नाही असं नाही.
तर मगाशी काय झालं ॲक्च्युली, प्रज्वलची जी गाडी आहे HDची, तो आपला एक रायडर आहे तो चालवत होता. तर काय माहीत काय झालं, गाडी थोडीशी स्किड झाली, तर गाडी राईट साईडला पडली. तर हा जो लिव्हर आहे ना हा हलकासा तुटला आहे बस, बाकी काय एवढं काय नाही. पण एक मात्र चांगलं होतं की प्रज्वलने कसं पुढे नकल गार्ड्स लावले, म्हणून त्या आपल्या रायडरचे हात आहेत ना ते शाबूत राहिले, नाहीतर मग ते पूर्ण चेपले गेले असते. तर गाडी वगैरे चालवत असाल ना, जर तुम्हाला माहिती आहे तर म्हणजे एकदम नवखी गाडी आहे तर मग थोडंसं केअरफुल चालवा. आणि गाड्यांचे ना खूप प्रकार आहेत, लाईक स्पोर्ट्स गाड्या, त्याच्यानंतर ॲडव्हेंचरवाल्या गाड्या वगैरे खूप प्रकार आहेत. तर त्या प्रकारे तुम्हाला त्या गाड्या हाताळायच्या आहेत. जर तुम्ही गाड्या सर्व पण एकदम असं कॅज्युअली हाताळायला लागलात मग कुठे ना कुठे छोटं मोठं तरी अपघात व्हायचा आहे. पण ठीक आहे, चालेल, काय मोठी अशी दुखापत नाही झाली आहे. हां जाऊ दे. तर चला आता इथून आपण जाऊया कुठे, जय विनायक मंदिराला भेट द्यायला, कारण तो मंदिर आता प्रज्वल बोलला की जाता जाताना आपल्याला रूटमध्येच लागणार आहे, तर तो मंदिरसुद्धा आपण करून जाऊया. आणि मग त्याच्या पुढे आहे आपला गणपतीपुळे. हा हा असा सुसाट रस्ता किती वेळानंतर मिळाला आपल्याला. असं वाटतं हायवे आहे, पण हा ॲक्च्युली आतला रस्ता आहे आणि याच्या बाजूलाच म्हणजे त्या पलीकडे राईट हँड साईडला बीच आहे. वा, गाडी आत्ता कुठे माझी 60-65ला गेली आहे, नाहीतर मगातपासून गाडी फक्त आणि फक्त माझी 30 ते 35 याच स्पीडला होती, कारण मी आता ऑलमोस्ट 10ला आहे मी. ठीक आहे ठीक आहे, जाऊ द्या आरामात. पण गाडीने मात्र साथ भारी दिली आहे. मला असं वाटलं की यार NSवर आपली काय माहीत आता काय सीन होतं, कारण ऑलमोस्ट गाडीला आता 6 वर्ष झालेली आहेत, तर थोडीफार ही गाडी काम देते, जास्त असं काही मोठं काम नसतं, छोटं मोठं. तर लाँग रूटला थोडं न्यायचं म्हटलं की असं वाटत होतं मला की काहीतरी होईल, पण भाई देवाक काळजी, देवाक काळजी, काहीच नाही झालं गाडीला. ऑफ रोडमध्ये पण गाडी जशी तर तशी तिने परफॉर्मन्स दिली आहे. याचं उत्तम याचं म्हणजे हे का असं झालं माहिती आहे, कारण या गाडीला काहीही काम असलं म्हणजे ऑइल सर्व्हिसिंग किंवा बाकी काहीही छोटं मोठं काम जसं येतं ना मी तसंच करून टाकतो, उगाच ते काम लांबवत नाही, नाहीतर मग गाडी तुम्हाला जाम काम देईल. गाडीला ना आपल्या मस्त अशा गर्लफ्रेंडप्रमाणे ठेवायचा एकदम. हा बाबा तुला काय पाहिजे घे, हे पाहिजे हे घे, पेट्रोल कमी पडतंय पेट्रोल भरूया, सर्व्हिसिंग कमी पडते ती करूया. पण हा जास्तच नखरे करायला लागली मग तुम्ही समजून जावा की आता गाडी आपल्याला चेंज करायचा वेळ आलेला आहे. आता इथून जायचं आपल्याला कसं, ओके सो इथे आहे का हे मंदिर? अच्छा, जय विनायक मंदिर, इथून आत जायचं आहे. Okay okay okay. तर
ट्रॅफिक माझ्या लक्षात.
या व्लॉगमध्ये खास म्हणजे सर तुम्हाला दाखवलंच नाही आपल्या व्लॉगमध्ये, आपले उदय सर हे थेट आले आहेत कुठून?
सॉरी. अरे यार, असं कसं? ही चुकीची गोष्ट आहे. हाय. लंडन.
लंडनवरून, ते पण Kokan कोस्टल बाईक राईडला. तर खरंच खूप भारी वाटतंय. आणि आता आपण या मंदिरात जा, तुम्ही या मंदिरात आलेलात?
अगोदर आलेलो आहे.
अच्छा, म्हणजे माझं तर फर्स्ट टाइम आहे या मंदिराचा एक्सपिरियन्स. तर बघूया, बघा लंडनची माणसं Kokan फिरून गेली आणि आपलीच माणसं अजून Kokan नाही फिरत आहे.
कोकणात नाही.
बापरे, मी फर्स्ट टाइम येतोय इकडे. मी गणपतीपुळे गेलाय तसं 2 वेळा झालाय माझं, इकडे फर्स्ट टाइम येतोय.
अच्छा. ओके. एक अतिशय सुंदर मंदिर आहे. ते मला वाटतं चायनीज पद्धतीने बनवलेलं आहे.
हा अच्छा, ओके,
त्यामुळे फार बघण्यासारखं आहे.
हा ना.
आणि एकदम पॉझिटिव्ह एनर्जी, प्रचंड शांतता, आरामशीर येऊन
इथे ना या पट्ट्याला ना मंदिरं खूप आहे, पण फक्त ना एक इश्यू काय माहिती आहे आमच्या रायडर्सचं, गिअर काढा, शूज काढा, हे काढा, ते काढा. हे काढायला बरं वाटतं ना जेवढं तेवढं घालायला खूप वैतागवानी आहे, कंटाळा येतो, लिटरली कंटाळा येतो.
घालायला कंटाळा येतो. तर तो अनुभव मी पण घेतोय,
<laughs> चला हो चला, तर आता आतमध्ये जाऊया आणि आपण आता मंदिर पाहूया.
त्यामुळे त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही आहोत.
जयगड किल्ल्यापासून 6 किलोमीटर अंतरावर आणि गणपतीपुळेपासून 13 किलोमीटर अंतरावर जय विनायक मंदिर हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील कचरे गावाजवळ नवीन बांधलेले मंदिर आहे. हे मंदिर गणपती बाप्पाला समर्पित असून हे मंदिर 2003 मध्ये JSW energy लिमिटेडने बांधले आहे. त्यामुळे स्थानिक लोकांमध्ये याला जिंदाल गणपती म्हणूनही ओळखले जाते.
मंदिराच्या आजूबाजूला स्वच्छ आणि सुंदर उद्यानं आहेत. ताजी हवा आणि थंड वातावरण हे या मंदिराला भेट देणाऱ्या सर्व पर्यटकांसाठी आरामदायी थेरपीसारखेच आहे. हे मंदिर पॅगोडा स्थापत्यशैलीत बांधले गेले होते, ज्यात छताचे 3 थर आहेत. मंदिराच्या आवारात पितळी लेप असलेली 6 फूट उंच हनुमानाची मूर्ती आणि मूषक यांचे दर्शन आपल्याला होते. मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करताच आपल्याला पितळेच्या या गणपती बाप्पाचे सुद्धा दर्शन होते.
चला तर आता जयविनायक मंदिराचं दर्शन करून झालं आपलं. आता जाऊया आपण गणपतीपुळे या मंदिराचं दर्शन घ्यायला. चला निघूया आता. आई ग, इथे मॅपच नाही टाकला रे बाबा, मॅप टाकूया. ओहो, हा व्ह्यू बघा कसला भारी दिसतोय. आई ग, ताजे मासे मिळतील. उंडी बीच, उंडी बीच नाव आहे याचं. हो हो, कसलं आहे हे. ही ना सर्व खाडी आहे ॲक्च्युली, आणि ही खाडी जाऊन मिळते ते बघा समुद्राला. तर हा बघा, हा आहे तिवरी बीच आणि कसला भारी दिसतोय यार हा व्ह्यू, एक नंबर. भाई फुल पैसा वसूल. हेच तुम्ही, हाच जो तुम्ही रोड बघताय ना, हा तुम्ही ह्याला बघितला असेल, इंस्टाग्रामला रील्सला वगैरे बघितला असेल पावसाच्या वेळी. काय भाई खरोखर एक नंबर दिसतो. आपल्या स्वतःच्या बाईकने प्रवास करणं, ते पण कोकणात, आणि ही Kokan कोस्टल बाईक राईड खरंच यार वर्थ it आहे. मी आजपर्यंत खूप असे यूट्यूबवरती बघत होतो, जसं करून खास करून परेश दादा तुला Storyonwheels, तर जेव्हा बघायचो ना तेव्हा लिटरली म्हणजे आता कसं व्लॉगर आहे ना, एका दुसऱ्या व्लॉगरला जेव्हा बघतो तेव्हा कसं वाटतं की हा याने ही अशी मजा केली आहे किंवा हे. पण काही गोष्टी ना जेव्हा तो व्लॉगमध्ये बोलताना जिथे काही पॉज येतात ना, तेव्हा ती गोष्ट ना फिलिंग अशी असते की बाबा मी आता काय बोलू आणि कसं समजवू या ऑडियन्सला, ते फक्त आणि ती फील तुम्ही फक्त जेव्हा इथे याल ना तेव्हाच तुम्हाला फील होणार आहे. तर यार खरंच ही जी राईड आहे ना यार, खरंच खूप वर्थ it आहे, वर्थ it. आता असंच देव करो आणि आपल्याला अजून असाच आपला जो पुढचा प्रवास आहे, म्हणजे अजून आपले 2-3 दिवस आहे, ते पण हे असे सुखकर जावो यार. फुल असं वाटतं, फुल मजा यायला लागली आता हे सर्व बघून. हा जो व्ह्यूज आहेत ना, हे सर्व व्ह्यूज बघून, हे आपले असे मित्र.
तर हे बघा यांचा, सर हॉटेलचं नाव काय सांगा?
माडाच्या बना.
वा, तर जेवणाची चव एक नंबर होती. कसं आवडलं की नाही तुम्हाला सर्वांना?
बस बस, <laughs> चला, thank you.
चला तर आता जेवण झालंय, आता जाऊया गणपतीपुळेला. 3 वाजलेत आईच्या गावात. आणि त्याच्यानंतर मग पावसचा मठ आहे, त्या मठात जायचं आहे. ते मला वाटतं गणपतीपुळेवरून काहीतरी 40 किलोमीटरचा पॅच आहे तो. तर चला आता जाऊया फटाफट आणि बाप्पाचं दर्शन घेऊया. तर हे बघा आता समोरच आपल्याला मंदिराचा गेट दिसतंय हे. आणि भाई साहाब गर्दी, ए ग, अरे हो हो, उडवून घेऊन जाणार आहेस काय? दिसते गर्दी तरी भाई आपला हॉर्न मारतोच आहे. तर हे बघा समोरच आपलं मंदिर आहे आणि आता गाडी सर्व आपल्याला इथे लावायच्या आहेत. हाय हाय, फुल सेटअप बघितला ना, माणसं एकदम एक्सायटेड होतात, ॲक्टिव्ह होतात डायरेक्ट.
कोकणातल्या या सुंदर समुद्र किनारपट्टीवर वसले आहे गणपती बाप्पाला समर्पित असलेले हे गणपतीपुळे मंदिर. स्थानिक लोककथेनुसार गणपती बाप्पा एका महिलेच्या केलेल्या टीकेवर आक्रोश करून त्याच्या मूळ निवासस्थानापासून म्हणजेच शहराच्या काही किलोमीटर आधी येथे स्थलांतरित झाले आणि तेव्हापासूनच या ठिकाणाला गणपतीपुळे म्हणून ओळखले जाऊ लागले. येथील 400 वर्ष जुनी गणपती बाप्पाची मूर्ती मातीतून उगवल्याचे सांगितले जाते. ही देवता पश्चिमेकडील दरवाजाचे रक्षण करण्यासाठी पश्चिमेकडे तोंड करते. मंदिर एका टेकडीच्या पायथ्याशी आहे आणि यात्रेकरू आदराचे चिन्ह म्हणून टेकडीभोवती प्रदक्षिणा घालतात. हे बाप्पाचे रूप भारतातील अष्टगणपतींपैकी एक आहे. या मंदिराला पश्चिम द्वार देवता म्हणून सुद्धा ओळखले जाते.
चला तर आता आपलं गणपतीपुळेचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपल्याला आरेवारेचा बीच लागणार आहे. हा बघा आपला कॉन्वे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हा बघा कसला व्ह्यू आहे हा. आत्ताच थोडा आपण पुढे जाऊ ना तर आपल्याला एक भन्नाट व्ह्यू दिसणार आहे आणि मी तुम्हाला ना त्याच एका व्ह्यूचा ड्रोन शॉटसुद्धा दाखवतो. तो आहे आपला आरेवारेचा आयकॉनिक व्ह्यू. ओहो भाई साब कसला व्ह्यू आहे हा. आता ते बॅकग्राऊंडमध्ये ना असं गाणं पाहिजे, कोसळत्या धारा, ते वाला. आपला कॉन्वे कसला दिसतोय भाई, एक नंबर.
फक्त प्रज्वलची गाडी मिसिंग आहे, कारण प्रज्वल मागे ड्रोन फ्लाय करतोय. आणि हा जो आपल्याला बेल्ट दिसणार आहे ना, खरंच भाई एक नंबर बेल्ट असणार आहे. खरंच तो जे ऐकलेलं ना आरेवारेचा जो बेल्ट आहे तो खरंच अशी स्वर्गानुभूती देत होता. आई शपथ, तो जो व्ह्यू होता ना, जो म्हणजे प्रॉपर हा कॉन्वे असा खाली उतरतोय आणि अचानक तुमच्या समोर मस्त असा तुम्हाला समुद्र दिसतोय. आई शपथ. आता हा राईट मारला तर आपण जातो कुठे, पावस. आता आपल्याला पावसला जायचं आहे श्री स्वरूपानंद मठामध्ये. तर आता चला यार, आजचा दिवस फुल भाई, दिन बन गया, दिन बन गया. काय असा सुंदर असा हा सनसेट व्ह्यू आहे भाई साहाब, एक नंबर. आणि आपली मंडळी इथे परत एकदा थांबलेली आहे या व्ह्यूसाठी. हे बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर. जाऊ दे रे बाबा, जाऊ दे. तर हे बघा, आता आपण रत्नागिरीतल्या या भाटे ब्रिजवरती आलो आहोत. असला भारी व्ह्यू आहे यार. थोडीशी ना आपल्या पोरांची चुकामुक होते, पण ठीक आहे, पोहोचू. आता मला वाटतं हा जो मठ आहे ना, अर्ध्या तासावरती हा मठ आहे, म्हणजे काहीतरी 16 किलोमीटर. चला जाऊया फटाफट. आता डायरेक्ट मी मध्ये आता ब्लॉग आता कुठे करत नाही, कारण आता बहुतेक काळोख पडेल. तर डायरेक्ट आता मी तुम्हाला भेटतो ते. बघा, आता पावसला जाता जाताच आपल्याला इथे झरी विनायक मंदिर लागलेलं आहे. तर आता हे जरा करून जाऊया. चला पुन्हा एकदा आपल्या बाप्पाचे दर्शन घेऊया.
रत्नागिरीतून पावस तसेच गणेशगुळे गावाकडे जाताना रत्नागिरी जवळच्या भाटे या गावात समुद्रकिनारी झरी विनायक नावाचे मंदिर आहे. भाटे गावातील एका महिलेला या गणपतीने दृष्टांत दिला अशी आख्यायिका आहे. समुद्राजवळच्या डोंगरातच पण रस्त्याला लागूनच मंदिराचे स्थान आहे.
जवळच असलेल्या समुद्रातून पूर्वी या भागात जहाजांची मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जात होती. त्यापैकी एक जहाज संकटात सापडले तेव्हा जहाजावरील खलाशांनी आणि कर्मचाऱ्यांनी आपली संकटातून सुखरूप सुटका व्हावी यासाठी गणपतीला प्रार्थना केली. त्यांची इच्छापूर्ती झाल्यामुळे त्यांनी या गणपतीची स्थापना केली.
तर आता जे मंदिर बघितलं ना, जरी विनायक मंदिर, हे पण जे गणपती बाप्पाची जी मूर्ती होती खरंच खूप सुंदर होती. आणि यार कोकणामध्ये ना असे एक से एक मंदिर आहेत ना, कुठे थांबू आणि कुठे नाही असं झालंय. त्यातले पण आता बोलतात ना, ही राईड आहे ना किती वेळ पण करा, प्रत्येक वेळेला तुम्हाला वेगवेगळा अनुभव मिळणार, हे मात्र नक्की. बघा, परमहंस स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर हे मंदिर आहे. आणि आता ना आपल्या गाड्या इथे लावूया आतमध्ये. चलो चलो पार्किंग में लावूया. ओ आजी साईड. तर आता फायनली आम्ही स्वरूपानंद समाधी मंदिर म्हणजे पावसला आम्ही आलेलो आहे. चला आता आत जाऊया आणि हा मंदिर बघूया. हा बघा बाहेरून हा मंदिर बघा कसा दिसतोय. चला आत.
रामकृष्ण हरी हा मंत्र अव्याहत जपायचा आणि जगातील सगळी कोलाहल कटकटी विसरून जायच्या, तसेच अत्यंत नीरव शांतता अनुभवायची असेल आणि निसर्गाच्या सानिध्यात स्वतःला विसरून जायचे असेल तर रत्नागिरी जवळ असलेल्या पुण्यभूमी पावसला भेट देणे अनिवार्य ठरते. स्वामी स्वरूपानंदांच्या वास्तव्याने पुनीत झालेला हा परिसर आहेच, तसा निसर्गरम्य आणि पवित्र सुद्धा आहे.
तर मित्रांनो, ते जे मंदिर होतं ना, म्हणजे ते समाधी मंदिर होतं, एवढं भारी होतं ना, आई शपथ. जी वाईब होती आतमध्ये गेल्यानंतर, त्या लोकांचं थोडं भजन चाललेलं, म्हणजे आपण ज्याला आपण बोलतो ना की आपण योग साधना करतो, तशी ती जरा चांटिंग चाललेली तिकडे आतमध्ये, मंत्र उच्चारण होत होते. एवढी वाईब ती पॉझिटिव्ह होती ना तिकडची, एकदम फ्रेश वाटायला लागलं आहे. आणि तिथलं जे प्रसाद होतं, म्हणजे जे खिचडीसारखं प्रसाद होतं, आई शपथ खरंच भारी. तर कधी तुम्ही आलात ना पावसला तर नक्की त्या मंदिराला, म्हणजेच स्वामी स्वरूपानंद मठाला, सॉरी स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिराला नक्की भेट द्या. आपला आता स्टे आहे ते म्हणजे अडिवरेला हॉटेल रत्नप्रभा म्हणून आहे, तिथे आता आपला स्टे आहे. तर आता चला फटाफट आता जाऊया, जेवूया आणि झोपूया, कारण एवढी एवढी आता बॅक पेन होते ना, शपथ यार, काय सांगू नाही शकत.
आता अडिवरेला म्हणजे थोडं पुढे जातानाच ना एक राईट साईडला रस्ता जातो, तो रस्ता आपल्याला घेऊन जातो तो म्हणजे पूर्णगडाकडे. पण आपल्याला आता तिथे नाही जायचं आहे, आपल्याला डायरेक्ट आता स्टेला जायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला सरळ जावं लागेल. तर चला आता इथून आपण जाऊया सरळ, म्हणजे हा वाला रस्ता घ्यायचा आपल्याला, वरचा रस्ता अडिवरे. आणि हा बघा पूर्णगड किल्ला, जर इथून तुम्ही गेलात ना तर तुम्हाला पूर्णगड किल्ला लागेल. चला गाडी अटक. हा कोण नाही. तर फायनली पोचलो आम्ही रत्नप्रभाला. हे बघ मागे आहेत. प्रज्वल किती टाइम थांबलास पुढे येऊन? 15 मिनिटं ना, चालेल, ठीक आहे ठीक आहे, चला चल चल. हे बघा आज आपला हा हॉटेल आहे भाई साहब.
तर आता हॉटेलमध्ये आलो आहेत आणि जेवण वगैरे झालं आहे. तर आता प्रज्वलचा बड्डे आहे म्हणून हे बघा सर्व सेटअप करतोय. अजून तर भाईला काय खबर नाही, पण त्याला माहिती आहे आता आम्ही लोक आहे म्हणजे काहीतरी असेलच केलेलं. तर काय करायचं भाई, द्यायचं की नाही सरप्राईज?
आता काय
हो खो देऊया, भो
आता भाव करूया, भाव
भो करूया. चला.
ए तसा माझ्या हॅपी बर्थडे माझी वादळात सापडली ना हो रे.